राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 14 जून वार शुक्रवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अबकी बार कांदा 4000 पार, भाव वाढण्याची शक्यता. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाळा तोंडावर आहे, शेतकरी पेरणीसाठी तयारी करीत आहेत. त्यातच कांद्याच्या भावामध्ये वाढ झालेली असून आजच्या घडीला कांदा 4000 रुपये प्रति क्विंटल झालेला असून कांद्याला पुन्हा अच्छे दिन आलेले आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, दुष्काळी अनुदान खात्यात जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यात 2023मध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पर्जन्यमान झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या दुष्काळाला सामोरे जावे लागलेले होते. तसेच कमी पर्जन्यमान झाल्यामुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला असून या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 13,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत देण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा मोठा फटका, मुख्यमंत्र्यांची कबुली. कांदा, दूध, कापसाच्या दरांवरून शेतकऱ्यांमध्ये रोष. जर पाहायला गेलं तर राज्यात गेल्या 2 वर्षामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारने 15,000 कोटींची नुकसान भरपाई दिली. मात्र कांदा, दूध, कापूस आणि सोयाबीनच्या दरावरून शेतकऱ्यांच्या नाराजीला महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका बसल्याची कबुली राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पीएम किसान योजनेच्या फाईलवर सही करून मोदींकडून कामाचा श्री गणेशा, लवकरच 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांना मिळणार 17वा हप्ता. एकंदरीत पाहायला गेलं तर पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर नरेंद्र मोदी लगेच कामाला लागलेले असून पीएम किसान योजनेचा हप्ता जारी करण्यासंदर्भातील त्यांनी पहिली सही केलेली आहे. तसेच 17वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. कोकणात जोरदार पावसाची शक्यता, उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. जर एकंदरीत अंदाज पाहायला गेला तर कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मान्सूनच्या पावसाने हजेरी लावलेली आहे. विदर्भात विजांसह सरी कोसळत आहेत. तसेच अनेक ठिकाणी मृग नक्षत्राच्या सुरुवातीला पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकरी सुखावलेला आहे. दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खत, कर्ज पुरवठा करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विभागीय आयुक्तांना निर्देश. जर पाहायला गेलं तर राज्यात पावसाच्या आगमनानंतर शेतकरी खरीप पिकांच्या पेरणीच्या तयारीला लागलेला आहे. त्यामुळे खते बियाणांच्या अभावी कुठेही पेरण्यांना विलंब होता कामा नये. त्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक प्रमाणामध्ये बियाणे खतांचा पुरवठा करा, तसेच प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक कर्ज मिळण्याची दक्षता घ्या, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व विभागीय आयुक्तांना दिले.
पेरणीसाठी बळीराजा झाला सज्ज, बाजारपेठेत रेलचेल, पावसामुळे शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत पाहायला गेलं तर मृग नक्षत्राच्या पावसामुळे बहुतांश भागात जमिनीत पेरणीयोग्य ओल निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता खरीप पेरणीच्या कामाला शेतकरी सुरुवात करत असल्याचे दिसून येत आहे. उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसेना तरी शेतकऱ्यांचा सोयाबीनकडेच कल. जर पाहायला गेलं तर दर वाढतील या अपेक्षेने मागील 2 वर्षापासून काही शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन विक्रीविना राहिलेले आहे. आता खरीपाची तयारी सुरू झालेली असून यंदा तरी मागील वर्षाची कसर भरून निघेल या आशेने शेतकरी पुन्हा सोयाबीनकडेच वळत असल्याचे पाहायला मिळत आहे. दुष्काळाचे थकीत 64 कोटी पेरणीपूर्व द्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. जर पाहायला गेलं तर मागील वर्षी दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. या अनुषंगाने दुष्काळी मदतीचे वितरण सुरू झालेले आहे. मात्र जवळपास 25% शेतकऱ्यांना अद्यापही याचा लाभ मिळालेला नाही. 64 कोटी 51 रुपये थकीत असल्यामुळे ही रक्कम पेरणीपूर्व देण्यात यावी अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली. चाऱ्याचे भाव दुपटीने वधारले, कडब्याच्या दरात ही वाढ. कडब्याच्या पेंडीसाठी 10 ते 15 रुपये तर हिरवा चाराही महागला. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कडब्याच्या पेंडीसाठी 10 ते 15 रुपये मोजावे लागत आहेत. तसेच हिरवा चाऱ्याचेही गतवर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास दुपटीने दर वधारलेले आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी सेंद्रिय खताचा वापर, शेणखताला आले सोन्याचे मोल, 3 ते 4 हजार रुपये ट्रॉली. आता जर पाहायला गेलं तर शेती उत्पादन वाढवण्यासाठी रासायनिक खताऐवजी आता सेंद्रिय खताचा वापर करण्यात येत आहे. यामुळे शेणखताची मागणी वाढलेली आहे. विशेषतः शेतामध्ये शेणखत टाकल्यामुळे जमिनीचा पोतही सुधारण्यास मदत होत आहे. कांदा पुन्हा ग्राहकांना रडवणार, आता भाव 40 पार. एकंदरीत पाहायला गेलं तर कांदा यावेळी शेतकऱ्यांना हसविणार आणि गृहिणींच्या डोळ्यामध्ये पाणी आणणार असल्याची चिन्ह दिसून येत आहेत. हंगाम सरताच कांद्याने 40 पार केली. उत्पादन कमी आणि मागणी जास्त असल्याने सातत्याने दरवाढ होत आहे. महिनाभरापूर्वी 20 रुपये किलो आणि आता 35 ते 50 रुपये किलो दराने कांदा विकला जात आहे. मराठवाड्याला पावसाने चांगलेच धुतले. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यांना पावसाने चांगलेच धुतलेले आहे. नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमधील अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. तसेच अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडल्याचे पाहायला मिळत आहे. भुईमुगाचे दर दबावात, यवतमाळ बाजारात 5200 ते 5905 रुपये दर. जर पाहायला गेलं तर घटलेली उत्पादकता आणि बाजारातही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये क्विंटलमागे 1000 रुपयांनी कमी मिळणारा दर, यामुळे भुईमुग उत्पादक जिरीस आलेला आहे. त्यातच शेतमालामध्ये माती असल्याचे कारण देत क्विंटलमागे 1 किलो कट्टी देखील घेतली जात असल्याने शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे.
केळी उत्पादकांना विमा परतावा मिळणार, 51 महसूल मंडळातील पात्र विमाधारकांना होणार लाभ. जर एकंदरीत पाहायला गेलं तर अतिउष्णतेत केळी पिकाला मोठा फटका बसलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून केळी विमाधारक शेतकऱ्यांना अतिउष्णतेमुळे झालेल्या नुकसानीपोटी 43,500 रुपये प्रति हेक्टर इतकी मदत देण्यात येणार आहे. बाजार समिती परतूर येथे सोयाबीनला मिळाला 4438 रुपयांचा प्रति क्विंटल दर. एकंदरीत पाहायला गेलं तर बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची 3 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4300 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4438 रुपयांचा आणि सरासरी दर 4400 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची 5589 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4200 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4265 रुपयांचा आणि सरासरी दर 4232 रुपयांचा मिळालेला आहे. तुरीचे दर दबावात, जांभळाचे दर 6000 रुपयांवर. एकंदरीत पाहायला गेलं तर गेल्या आठवड्यात तुरीच्या दरामध्ये तेजी असताना या आठवड्यामध्ये मात्र तुरीचे दर दबावात असल्याची स्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या आठवड्यात तूर दराने 12,951 रुपयांचा पल्ला गाठलेला होता. या आठवड्यात सुमारे तुरीचे दर 10,500 ते 11,860 रुपयांवर आल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली पाहायला मिळत आहे. सध्या बाजारामध्ये तुरीची आवक पूर्वीच्या 800 क्विंटलवरून 530 क्विंटलवर आलेली आहे. कापूस दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती अमरावती येथे कापसाची 55 क्विंटलची आवक झाली होती. तर कापसाला कमीत कमी दर 6500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 7200 रुपयांचा आणि सरासरी दर 6850 रुपयांचा बाजार समिती अमरावती येथे कापसाला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.